जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर फ्रेंड्स, हा मा आपला जो व्हिडिओचा आहे हा सेकंड पार्ट आहे. पहिला पार्टमध्ये आपण हे ब्लाऊजची कटिंग दाखवली, पेपर कटिंग करून आणि ते ब्लाऊजवर पीसवर कसं कट करायचं, अस्तरवर कसं कट करायचं ते दाखवलेलं आहे. हे नवीन कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि बघू शकतात लांब स्लीवचं ब्लाऊज आहे, अगदी फिनिशिंगमध्ये हे ब्लाऊज शिवलेलं आहे. तर आता हे शिवायचं कसं हे स्टेप बाय स्टेप आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला पार्ट बघितला नसेल तर तो पण चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि हा सेकंड पार्ट पण सविस्तर बघा, म्हणजे तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज येणार नाही. चला मग आपण ब्लाऊज शिवूया. तर हे आपलं अस्तर ब्लाऊज कट केलेलं आहे. तर कट क्रॉसपट्टी, कटोरी, मुंडा भाग, पाठीचा भाग आणि बाही. आता शिवायला शिवण्याची प जी सुरुवात आहे आपण बाहीपासून करणार आहोत. तर या पद्धतीने आपण बाही वगैरे लावून घ्यायची आहे. तर बघा उलटी बाही केलेली आहे आणि बाही या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि आपण हिच्यावर पटापट शिलाई टाकून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण शिलाई अगदी एक सारखी येऊ द्यायची, अस्तर आपलं पुढच्या साईडला दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि अस्तर हे आपलं जे मेन कापडपेक्षा जास्तच असलं पाहिजे. तर बघा इथे बाही ठेवताना एक काळजी घ्यायची, जर तुमचा जो मागचा साईड येत असेल, शेवट होत असेल तिथूनच तुम्हाला मागच्या साईडची सुरुवात बाहीची करायची आहे, जसं इथे मी केलेली आहे, म्हणजे जेणेकरून तुमची बाही आहे ती समोरासमोर येईल. समजलं? तर आता इथे आपली बाही झाली तयार. आता आपण हे एक्स्ट्रा जो कापड आहे बाहीचा कट करून घेऊया. तर दुसरा पण आपण इथे कट करून घेऊया. तर बघा ही झालेली आहे आपली बाही तयार. आता आपण करणार आहोत ब्लाऊजची बॅक साईड कटिंग, म्हणजे गळा कटिंग करू. सव्वा दोनवर गळा रुंदी घेतली, गळा उंची जी आहे ती आहे नऊ, त्याच्या साडेनऊवर गळा उंची टाकली, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतला आहे. तिरकस क्रॉस सॉरी इथे लाईन टाकून घेतली आहे आणि गोलाकार दिलेला आहे. खाली गळा रुंदी मी इथे तीनवर घेतलेली आहे आणि याप्रमाणे मी गळा कट करून घेतलेला आहे. गळा कट केला, गळा कट करू व्यवस्थित खाचून घ्यायचा आहे, जिथं कमी जास्त असेल तिथं थोडा आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा बॅक साईडची जी शिधी बाजू ती मध्ये घेतली आहे, अस्तर खालून कमरेच्या साईडने पॅक करून घेत आहे या पद्धतीने. आता हे पलटी करून परत मी टॉप टीच टाकत आहे, म्हणजे बॅ दाब शिलाई इथे टाकून घेत आहे. तर ही दाब शिलाई टाकल्यानंतर परत हे जे अस्तर आहे ते मेन अस अस्तर हे मेन कापडला लावून घेत आहे. व्हिडिओ चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक करा. तुमचा लाईक माझं मोटिवेशन वाढवतं आणि माझा व्हिडिओ इतर ज्या मैत्रिणींना गरज आहे त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर होत असतो. तर चला मग बघा इथे जे आपलं जे बॅक साईड आहे ते पूर्ण लावून झालेलं आहे तयार. एक्स्ट्रा जो कापड आहे तो आपण कट करणार आहोत. कुठेही एक्स्ट्रा कापड आपल्याला ठेवायचं नाही. तुम्ही जर मापाप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे ब्लाऊज कटिंग केलेली असेल तर तुम्हाला इथे एक्स्ट्रा कापडची गरज कुठेही पडणार नाही आहे. तर याप्रमाणे सगळा जो एक्स्ट्रा कापड आहे आपण गळ्याचा तोही कट करून घेतलेला आहे.
या पद्धतीने. आता आपण बघा लावून बघितलेलं आहे. आता आपण याला टक्स टाकून घेणार आहोत बॅक साईडचे. तर बॅक साईडचा टक्स खालून अर्धा इंचाचा येऊ द्यायचा आहे, गळ्याच्या खालीच टक्स येऊ द्यायचा आहे, असा तिरकससारखा असा टक्स येऊ द्यायचा आहे. एका ताईंची कमेंट आली बॅक साईड उचकते, त्यांच्यासाठी स्पेशली व्हिडिओ बनवत आहे. बॅक साईड शिवताना खूप काही जणी खूप अलगर्जीपणा करतात, म्हणजे टक्स टाकायचे म्हणून टाकायचे, कट करायचे म्हणून करायचे. तर त्यांनी बाकीचे व्हिडिओ बघितलेले असतील तर त्यांना ती समस्या जाणवणार नाही, पण काहींना नसेल माहिती तर तो व्हिडिओ पण चॅनलवर पुढचा अपलोड होणार आहे. तर इथं आपली बॅक साईड झालेली आहे व्यवस्थित अशी तयार, तर बघू शकता अगदी व्यवस्थित अशी इथे बॅक साईड तयार झालेली आहे. तर आता आपण करणार आहोत फ्रंट साईड जॉईन. तर पहिले फ्रंट साईड म्हणजे कटोरीचं जॉईन करण्यापूर्वी आपण फ्रंट साईड जॉईन करण्यापूर्वी पहिले क्रॉस पट्टी जॉईन करून घ्यायची या पद्धतीने. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात मी कोणत्या पद्धत कशा पद्धतीने इथे ब्लाऊज स्टिच करत आहे. तुम्ही जर ह्या स्टेप फॉलो केल्या तर तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिवायला काहीही अडचण येणार नाही. तर मैत्रिणींनो अगदी फिनिशिंगमध्ये तुम्ही छानपैकी ब्लाऊज शिवले तर तुम्हाला डिझाईनच्या ब्लाऊजपेक्षा अशा फिनिशिंगच्या ब्लाऊजची चांगली अशी शिलाई मिळू शकते. ठीक आहे, तर बघा इथे या, या पद्धतीने ही सगळ्यात सोपी पद्धत मी ब्लाऊज शिवण्याची तुम्हाला दाखवते. एक्स्ट्रा जो कापड आहे तो आपण कट करून घेत आहोत. ठीक आहे, आणि आपल्याला अजून शिकायचं आहे त्याच्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, कारण ज्या गोष्टी या व्हिडिओत नाही सांगितल्या तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्या नक्की सांगणार आहे. इथे मी कटोरी पण जॉईन करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अस्तर मा अस्तरपेक्षा माझं मेन कापड थोडं अर्धा इंच चारी बाजूला सा जास्तच असतं, कारण मी ते घेत असते आणि ते घेणं गरजेचे आहे मैत्रिणींनो. ठीक आहे, या पद्धतीने आता आपण हे कट करून घेऊया एक्स्ट्रा जे आहे कटोरीचं. आता इथे जा आपलं जे कटोरी आहे दुसरी त्याचा पण आपण इथे एक्स्ट्रा भाग कट करून घेतलेला आहे, तो आपण एकामेकावर ठेवून घेणार आहोत. बघू शकता समोरासमोर ठेवला, त्याच्यानंतर एकामेकावर ठेवला. आता घेणार आहोत मुंड्याची बाजू जी आपण जॉईन करायची आपल्याला अस्तर जॉईन करायचं आहे मेन कापडला. तर अगदी पटापट असं ही इथे एक एक गोज स्टेप बाय स्टेप वापरली तर ब्लाऊज तुमचं पटकन बनून तयार होतं आणि अगदी गोंधळ होत नाही, फिनिशिंगमध्ये असं ब्लाऊज तयार होतं. त्याच्यानंतर बघा जे आपण एक्स्ट्रा जे कापड आहे ना ते लगेच कट करून घेऊया. हे कापड कट केल्यानंतर मैत्रिणींनो जे हे आपलं कटोरी मुंडा आणि क्रॉसपट्टी ते आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ते दोघी पार्ट विरुद्ध दिशेला व्हायला पाहिजे, म्हणजे दोन पार्ट आपले तयार होत आहेत का नाही तर काय वेळेस होत होतं आपण पार्ट जॉईन करतो आणि आपला पार्ट एकाच साईडचा बनून जातो आणि परत आपल्याला खूप मेहनत लागते. त्याच्यामुळे बघा जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करूनच घ्यायचे आणि ह्या पद्धतीने पार्ट ठेवून बघायचे समोरासमोर. आणि त्याच्यानंतर खाली एक कटोरी ठेवलेली आहे आणि गळ्याच्या साईडने मुंड्याच्या बाजू मुंडा वरती ठेवलेला आहे मुंडाचा भाग आणि कटोरी खाली ठेवली आणि गळ्याच्या साईडनेच तुम्हाला ही कटोरी जॉईन करायची, खालून कटोरी जॉईन करायची नाही आहे, गळ्याच्या साईडनेच कटोरी जॉईन करायची आहे. आणि अर्धा इंच शिलाई सोडून आपल्याला आता बघा दुसरा पार्ट आपला कटोरीवरती येईल दुसऱ्या पार्टला, म्हणजे ही स्टेप असते, म्हणजे कुठेही तुमचं ब्लाऊज चुकणार नाही. तर असं अर्धा इंच सोडून असं गुढी पडणार नाही याची काळजी घेऊन तुम्हाला इथे कटोरी आणि मुंडा जॉईन करायचा असतो. जिथं वाटत आहे गुढी आहे तर तिथे तुम्हाला पा जो मशीनचा पेर आहे तो उचलून घ्यायचा आहे आणि ती गुढी काढून घ्यायची आहे. आता बघा इथे आपला एक्स्ट्रा निघालेला आहे खालून, जो आपण कट करू शकतो, पण गळ्याच्या साईडने कट केला तर गळा आपला मोठा होऊ शकतो. आता बघा इथे मी टक्स घेतलेला आहे, ठीक आहे. या पद्धतीने आता एकदम व्यवस्थित असा टक्स आलेला आहे. आता दुसरा पण टक्स या पद्धतीने घेऊन घेऊया. या पद्धतीने टक्स घ्यायचा आहे. आता कटोरीचा टक्स घेतला गेलेला आहे, जो एक्स्ट्रा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. आता बघू शकता तुम्ही या पद्धतीने ती असं तिरकशी लाईन करायची आहे आणि ते असं या गोलाकारमध्ये कट करून घ्यायचं आहे. कुठलंही काम फिनिशिंगमध्ये व्हायला पाहिजे. तर बघा तुम्ही कटोरीचा पफ्स एकदम व्यवस्थित आला आहे. टक्स पण थोडा आतून कापून घ्यायचा आहे, तो अर्धा इंचाचाच ठेवायचा आहे आणि डबल शिलाई त्याला काठीला टाकायची. या पद्धतीने कट करायचा आहे आणि अर्धाच इंचाचा ठेवायचा आहे तो टक्स या पद्धतीने, ठीक आहे. या छोट्या छोट्या टिप्स आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचं. आता बघा क्रॉसपट्टी जोडताना पण लक्षात असू द्या मैत्रिणींनो, ब्लाऊज उचकतं त्याच्यासाठी तर क्रॉसपट्टी ओढून लावायची, कटोरीचा भाग सैल सोडायचा आणि क्रॉसपट्टी जी आहे ती तुम्हाला खेचून लावायची. <coughs> आता बघा ही व खाली क्रॉसपट्टी आली, हा वरती कटोरीचा भाग आला. जो टक्स आहे कटोरीचा तो तुमचा फिटिंग साईडला यायला पाहिजे आणि कटोरी मुंड्याची जॉईन आहे तो तुमचा बटन I हुकच्या पट्टीकडे आला पाहिजे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. क्रॉसपट्टी ओढून लावायची, डबल शिलाई तुम्हाला इथे टाकून घ्यायची. क्रॉसपट्टी ओढून लावल्यानंतर ती फिटिंग छान बसते आणि कुठल्याही प्रकारचं ब्लाऊज उचकत नाही. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित असं आलेलं आहे. इथे जो एक्स्ट्रा आहे ते आपण कट करून घेणार आहोत, जे आपल्याला गरज नाही आहे, कारण आपलं आपण कटिंग व्यवस्थित केलेली आहे, ठीक आहे. इथे पण आपण थोडा नख मारल्यानंतर जे फिनिशिंग येऊन लागते, ठीक आहे, या पद्धतीने. आता आपण लावणार आहोत आय हुकची पट्टी. तर इथं पण लक्ष द्या मैत्रिणींनो, आय हुकची पट्टी कशी लावायची. जी सीधी बाजू आहे म्हणजे असं, तर ती म्हणजे डाव्या साईडची, तिथे तुम्हाला लावायची हुकपट्टी. हुकपट्टी जी मधून येते, तर तुम्ही या पद्धतीने लावली म्हणजेच क्रॉसपट्टीकडनं, तर ती तुमची हुकपट्टी अगदी बरोबर येईल. आणि या पद्धतीने तिला दुमडून घ्यायची आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. आणि ह्या पद्धतीने लावायची. इथे काही जणांची हुकपट्टीला गुढी येते किंवा पीळ पडतो, तर ह्या पद्धतीने हळूवार लावायची मैत्रिणींनो. तुम्ही डायरेक्टली सरळ ओढून टीप मारता, त्याच्यामुळे क्रॉस जी हुकपट्टी तिला गुढी पडते. आता आपण लावणार आहोत आयपट्टी. आयपट्टी ही उलट्या साईडने क्रॉसपट्टीकडनं लावली जाते, त्याच्यामुळे कसं होतं तुमची क्रॉसपट्टी आणि आयपट्टी जी आहे ती परफेक्टली येते, जे तुम्हाला उलटं सुलटं होत नाही. टॉप टिच तुम्हाला टाकून घ्यायची आहे मैत्रिणींनो. इथं आय आणि I hook पट्टी ही तुमची फिटिंग जी जी आय हुकची पट्टीची शिलाई नाही ती व्यवस्थित आली पाहिजे. या पद्धतीने दुमडून घ्यायची, थोडी जाड यायला पाहिजे म्हणून एक्स्ट्रा कापड घ्यायचं आहे. परत एक शिलाई टाकून दुसरी शिलाई तिला टाकून घ्यायची आहे, ठीक आहे. बघा किती व्यवस्थित असा आकार इथे आलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा असा आकार द्यायचा आहे कटोरीला.
जास्त कट नाही करायचं कारण आपण नंतर हे कट मोजून बघूया, कारण आपला जो गळा आहे तो आपण पेपर कटिंग आहे जी आपली तो एकदम परफेक्टली आहे, त्याच्यामुळे जास्त गळा आपल्याला इथे खाचायची गरज येणार नाही आहे. ठीक आहे, तर दुसरा पण साईडचा जो पार्ट आहे त्याचा पण मी इथे गळा समोरासमोर करून घेतला आहे आणि त्याचं पण सारखं असा गळा गोलाकारमध्ये कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता गळा मोजू. गळा मोजताना आपण जी पट्टी लावणार आहे त्याचा तेवढा पाव इंच घेऊन मोजायची, जी आपल्याला बरोबर इथे गळा आलेला आहे. आता आपण घेणार आहोत बॅक साईड. बॅक साईडवरती आपण शोल्डर लावणार आहोत. शोल्डर लावताना बघा मुंड्याच्या साईडला एक्स्ट्रा निघाला चालेल कापड, पण गळ्याच्या साईडला एक्स्ट्रा निघायला नको पाहिजे. वरती पहिले एक बारीक शिलाई टाकायची आणि त्याच्यानंतर खाली अर्धा इंचावर एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता आपण दुसरा पार्ट जोडू. बघू बघा तुम्ही गळ्याच्या साईडला अगदी सारखं यायला पाहिजे. पहिले एक बारीक शिलाई टाकायची आणि त्याच्यानंतर खाली एक अर्धा इंचावर शिलाई टाकायची. ही शोल्डर जोडण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, आणि हे ब्लाऊज शिवण्याची सगळ्यात सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवत आहे. ठीक आहे, आणि बघा ही शोल्डर आहे ते जॉईंट आहे ना तो पाठीच्या साईडला यायला पाहिजे. आता इथे आपण गळ्याच्या साईडने पूर्ण अशी एक शिलाई टाकून घेणार आहोत, कारण आपल्याला पायपिंग करायचे. पायपिंग करायच्या पहिले तुम्हाला मैत्रिणींनो अशी एक शिलाई टाकून घ्यायची आहे. वाटल्यास तुम्ही टाका वाढवून पण टाकली तरी चालेल. तर इथे बघा ज्यावेळेस आपण पायपिंग करतो ना त्यावेळेस कप खेचला जातो आणि त्याच्यामुळे इथे ते गळा सरकतो, गोल होतो. त्याच्यासाठी इथं तिरकस पट्ट्या घेतलेल्या आहेत मी, ज्या उरेप पट्टी पण म्हटली जाते याला. हे अशा विरुद्ध कट करायचे आणि अशा विरुद्ध ठेवायच्या आहेत त्रिक तिरकस. या पद्धतीने तुमच्या सरळ पट्ट्या तयार व्हायला पाहिजे या पद्धतीने. आता बघा हे अशी दुमडून घ्यायची आणि तिला अशी पूर्ण शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे खाली पाव इंच सोडायचा आहे, जो जॉईन मारायचा आहे त्याच्यात जॉईनमध्ये हे जे दुमडलेली जो कापड आहे तो आला नाही पाहिजे, अशी काळजी करून तुम्ही इथे पायपिंगची पट्टी तयार करायची. पायपिंगची पट्टी कशी तयार करायची तो सविस्तर व्हिडिओ मी चॅनलवर नक्की अपलोड करेल, तर तुम्ही त्याच्यासाठी मैत्रिणींनो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी जो व्हिडिओ अपलोड केले तर ते तुमच्याबरोबर त्याचे नोटिफिकेशन येईल. या पद्धतीने दुमडायचं आहे आणि जी आपली काच प सॉरी हुक पट्टी त्या साईडने आपण ही पायपिंग करत असतो या पद्धतीने. बघा इथे जो आपण कापडची कापड पट्टी वाळली आहे ती जी आहे ना ती यायला नको. जो आपण क्रॉस पट्टी सॉरी पायपिंग जो जोडत आहोत ना तो सिंगलच कापड इथे जोडला गेला पाहिजे आणि जर येत असेल तर तो तुम्ही कट करून घ्या तो कापड, तो कापड या जॉईनिंगमध्ये या टिपमध्ये आला नाही पाहिजे. ठीक आहे, ही मी सविस्तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल मैत्रिणींनो. आता या पद्धतीने जाड असा गोट येऊ द्यायचा आहे. पायपिंगचा जे पूर्ण जो जॉईनिंगचा कापड आहे तो ह्या गोटमध्ये आला पाहिजे, जाड असा आला पाहिजे, म्हणजे पायपिंग पलटी होत नाही आणि ही पायपिंग पलटी होणारच नाही. तिरकेसमध्ये जर पट्टी पायपिंग केली तर ती कधीच पलटी होत नाही. या पद्धतीने पायपिंग व्यवस्थित करून घ्यायची आहे आपल्याला.
तर बघू शकतात अगदी सुंदर अशी इथे पायपिंग आपली बनून तयार झाली. आता आपण डायरेक्टली दोरा काढण्यापेक्षा आय करून घ्यायचे आहेत. मशीन कापडमधनं सुई कापडमधनं काढायचीच नाही आहे. या पद्धतीने आय करून घ्यायचे आहेत. दोन दोन इंचावर आय घेतलेले आहेत मैत्रिणींनो. ठीक आहे, बघा अगदी व्यवस्थित असं झालं. आता आपला जो मुंड्याच्या साईडला जो कापड निघाला एक्स्ट्रा तो कट करून घेऊया या पद्धतीने. आता आपण बाही लावणार आहोत. बाही लावण्याची पण पद्धत असते, या पद्धतीने लावून बघायची आहे आणि नॉचेस देऊन ती शोल्डरकडनं जॉईन करायची, कारण जो बाहीचा आकार आहे तो जिथला तिथे आला गेला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता बाहीमध्ये काखेमध्ये ब्लाऊज खेचलं जातं किंवा फुगा येतो. तर या पद्धतीने बाही लावली तर तुमची बाही आणि ब्लाऊजमध्ये काखेमध्ये घोळ पडणार नाही किंवा उंच खेचली जाणार नाही. तर अशा या पद्धतीने, ठीक आहे. दुसरी पण बाही आपण त्याच पद्धतीने लावायची, गुढी पडायला नको म्हणून अर्धा इंचवर शिलाई टाकायची. शिलाई टाकताना पेर घडी घडी आकार देताना पेर उचलायचा आहे. जिथे वाटेल गुढी पडत आहे तिथे तुम्ही पेर उचलून ती गुढी काढायची आहे. बघू शकता तुम्ही इथे बाही झालेली आपली जॉईन झालेली आहे. दोन्ही बाही जॉईन झालेल्या आहेत. अगदी सोपी पद्धत मी इथे दाखवते, फिटिंग पण सोप्या पद्धतीने करत आहे. तर मैत्रिणींनो ह्या पद्धतीने फिटिंग करायची आहे. तुम्हाला फिटिंगचा व्हिडिओ मी चॅनलवर तुमच्याबरोबर सविस्तर अपलोड करेल. तर बघा जे मुंड बाही जॉईन केली तो आपला दंडघेरकडे यायला हवा जॉईनिंग. आता कमरेच्या साईडने आपल्याला उंच उंची मोजायची, ती आपल्या कमर उंची आहे बत्तीस, आपलं कापड जे येते ते सदोतीस येत आहे. तर दंड दंडघेर टाकून घेतलेला आहे, सरळ टीप येऊ दिलेली आहे आणि जो आपला एक्स्ट्रा येणारा भाग होता त्याचा चौथा भाग करून घेतला आहे. सदोतीसमधनं बत्तीस गेले, उरले खाली आपले पाच, पाचचा चौथा भाग येतो आपला सव्वा एक, सव्वा एक आणि ते तेवढा कापड खाली घेतलेला आहे. तीन तीन शिलाई टाकून घेतली. तर बघा इथे मी तुम्हाला त्या पद्धतीने दाखवते. जी आपण पहिली बाजूला इथे सव्वा टाकायचं आहे खाली कमरेच्या साईडला, जे पहिल्या साईडला आपण फिटिंग केली त्याच पद्धतीने इथे फिटिंग करून घेतली. खाली तीन तीन शिलाई टाकून घेतली. ही सगळ्यात सोपी फिटिंग आहे. जर तुम्हाला शिलाई जर एक्स्ट्रा मिळत नसेल तर तुम्ही जास्त असंच हे करायचं नाही. जर जास्त शिलाई मिळते तर मग टॉप टिच टाकून फिटिंग करायची, म्हणजे हे कापडमध्ये टाकून पण तुम्ही फिटिंग करू शकता. ठीक आहे, आता इथे बघा आपलं हे ब्लाऊज झालेलं आहे तयार. आता तुम्ही त्याची फिनिशिंग वगैरे बघू शकता, किती सुंदर असं इथे फिनिशिंग झाली. हिला याला अजून हुक वगैरे लावलेलं नाही, इथं पिना लावून घेतलेल्या आहेत आणि त्याचा पप बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित असा पप आलेला आहे. मैत्रिणींनो तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला, मी माहिती दिलेली कशी वाटली ते नक्की कमेंट करून नक्की सांगा. अजून आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.